प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित होणार एका महिन्यात पंच्याण्णव गावांचे सर्वेक्षण हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार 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 घरे घरे नियमित नियमित शुल्क आकारून नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळाला न्याय प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केला जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरे बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे प्रकल्पग्रस्तांच्या मदतीचा हात